अध्यक्ष महोदय, इथे माननीय मुख्यमंत्री साहेब, तुमच्या मंत्रिमंडळातले एक मंत्री येतात आणि अंबरनाथला म्हणतात ठाण्यात गुंडांची गर्दी झाली, गुंडागर्दी झाली आहे, गुन्हे वाढले आहेत. पण ते जिथे पालकमंत्री आहेत त्याच्याबद्दल काय बोलत नाही. तिथे गजा मारणे काय करतो, तिथे शरद मोहोळ काय करतो, याच्याबद्दल चर्चा नाही. पण मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यात गुन्हेगारी वाढली आहे असा ते आरोप करतात. आणि मी मुख्यमंत्र्यांची बाजू घेतो. मुख्यमंत्री कधीही गुन्हेगारांच्या बाजूने उभे राहत नाहीत. मुख्यमंत्री महोदय ऐका, मुख्यमंत्री महोदय, मुख्यमंत्री महोदय फोन जातात पोलिसांना.
हो आव्हाड साहेब, मुख्यमंत्र्यांपेक्षा जास्त अध्यक्षांनी ऐकणं गरजेचं आहे.
अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्र्यांच्या नावाने फोन जातात पोलीस स्टेशनला.
तुम्ही माझ्याकडे बघून बोला.
एमपीडीए लावा, एमपीडीए लावा, तडीपार करा. आणि हे फोन कोण करतो? तर तुमच्या सरकारमधल्या एका पक्षाचा पदाधिकारी जॉईंट कमिशनरला फोन करतो की ही मी नावं पाठवतोय, त्यांना तुम्ही तडीपार करा आणि एमपीडीए करा. तुम्ही ज्ञानेश, तुम्ही मी जॉईंट कमिशनरचं नाव नाही सांगत, पण फोन करून विचारा. ही पद्धत नाही अध्यक्ष अध्यक्ष महोदय. मुख्यमंत्र्यांनी तुमचा जिल्हा आहे, तुमच्या जिल्ह्यात कोणी पोलिसांना फोन करून एमपीडीए आणि काय ते तडीपाराचं हे करायचं हे तुम्ही जरा विचारायला हवं अध्यक्ष महोदय. असं दुर्लक्ष करू नका.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.